दर्शन तरी करून या की बाबा आज आपण पाहतो आज आपण पाहतो की महाकुंभ म्हणजे प्रयागराजचं जे इव्हेंट असेल किंवा लगोलग तुम्ही पाहू शकता की वाराणसी काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला गेलेली लोक असतील किंवा आपल्या इथं उज्जैनचं जे काळ भैरवाचं मंदिर आहे, महाकालचं आहे, अलग लक्षात. तर एकंदरीतच काय की यांना त्या कारणाने नाही का श्रद्धा असेल, भक्ती असेल. आता हे झालं सनातन किंवा हिंदू धर्माचं पर्यटन. तर आपण जनरली पाहतो की बाबा सर्व धर्माचे लोक आपापल्या श्रद्धा आणि भक्तिभावाच्या हिशोबाने पर्यटन करत असतात. गणेश धुने माळी, सौंदणे येथे मोजणी कधी आहे? गणेश धुने माली. ओके. आजच्या ह्या लाईव्हमध्ये सर्वात प्रथम सर्वांचं स्वागत आहे. गणेशजी बहुतेक नदीच्या पलीकडं आणि इकडं देखील आता जवळजवळ सौंदणे मोहोळ तालुका आणि तुमचं गाव याद्या विसरलो मी आता, पोहरगाव असेल, विटे असेल किंवा काय ते, अरे यार, नदी काठची गावं बघून घ्या, पलीकडं आंबे आणि अलीकडं सौंदण्याकडचं. तर तिथपर्यंत आता पैसे भरलेले जे काही निवेदन असतं भरण्यासाठीचं, तर ते शॉर्ट बनवून आपण टाकलेले आहेत. तर आता विषय हा नाही आहे की बाबा सौंदणे येथे मोजणी कधी आहे. एक लक्षात घ्या की तुमच्या पलीकडं फुलचिंचोली, हां फुलचिंचोली असेल तर ते बघून घ्या. मी आतापर्यंत माझ्या अंदाजे रांजणीपर्यंत आलेलो आहे. बहुतेक मोहोळ तालुक्याच्या बाजूची ही गाव आहेत, भीमा नदी पात्रालगतची. तर आता काय सौंदणे किंवा आडेगाव लक्षात आलं का? मी आत्ता डोळ्यासमोर माझ्या लॅपटॉप नाही, काही नाही, लक्षात आलं का? एकच आहे की एक आपली शेतकरी, कष्टकरी, भूमिपुत्र आणि जमीन मालकापर्यंतची जी आपली इमानदारी आहे ती आम्ही राखण्याचा सदैव प्रयत्न केलेला आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला देखील आम्ही धैर्य आणि संयमाची नाही का विनवणी करतो आणि थोडंसं संयमाने घ्या. जर का आता पंढरपूर तालुक्याच्या गावांची आलेली आहे यादी की बाबा जे कुठले विभाग आहेत त्या विभागांनी संबंधित विभागांना तसं पत्रक दिलं असेल, त्यात उलट जवाबी त्यांनी काय म्हणतात त्याला नेहमीची आणि अतिशीघ्र ते आकडे वगैरे बघून घ्या, गट नंबर वगैरे पडताळून घ्या. आता फार लांब नाही आहे, लक्षात आलं का? फक्त सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सगळे जाणता की तुमच्या मोहोळ पंढरपूर एक्सप्रेसवेच्या आपलं सॉरी महामार्गाच्या रुंदीकरणादरम्यान जे काही अकल्पित घडायचं होतं ते घडलेलं आहे. अकल्पित जे घडायला नको होतं ते घडलेलं आहे. लक्षात आलं का? तुम्हा सगळ्यांना माहिती की कित्येक इथं मुलींना, सौभाग्यवतींना वैधव्य प्राप्त झालेलं आहे एक ना अनेक कारणाने. फक्त तेवढं फक्त लक्ष ठेवा की सगळ्यांनी नाही का सुरक्षित प्रवास करा. आलं का लक्षात? आणि स्वतःचा जीव धोक्यात घालू नका, जेणेकरून की रस्ते अपघाताच्या बाबतीत अगदी गडकरी साहेबसुद्धा म्हणतात की तो एक आणखीन विषय असा आहे की ज्याच्यामध्ये त्यांना म्हणावं तसं यश मिळालेलं नाही आहे. आलं का लक्षात?